नमस्कार, मी राजेंद्र घाडगे, सातारा. राजर्षी शाहूंच्या स्फूर्तिकथा या माझ्या पुस्तकातील 31वी कथा मी आज सादर करत आहे. कथेचं शीर्षक आहे डॉक्टर आंबेडकरांची भेट. शाहूराजे कामात कितीही मग्न असले तरी रोजचं वर्तमानपत्र वाचल्याशिवाय त्यांचा एकही दिवस जात नसे. रोजची वर्तमानपत्र ते रोजच्या रोज आपल्या कारकुनाकडून वाचून घेत असत. एके दिवशी नेहमीप्रमाणे शाहू महाराज वर्तमानपत्रातील बातम्या ऐकण्यासाठी आतुर झालेले होते. आपल्या हुजऱ्याकडे नजर टाकीत महाराजांनी त्याला विचारलं, अरे सगळी वर्तमानपत्र आणलीस का? जी हुजूर, समधी आणल्यात. मग घ्या ती वर्तमानपत्र आणि दाखवा बघू वाचून. शाहूराजांनी जवळच उभ्या असलेल्या कारकुनास सांगितलं. शाहूराजे सर्व वर्तमानपत्र आपल्या कारकुनाकडून वाचून घेत असत. उद्देश हा की आजूबाजूच्या इतर माणसांनाही सामान्य ज्ञान, व्यवहार ज्ञान आणि जगातल्या घडामोडी कळाव्यात. महाराजांच्या आज्ञेप्रमाणे कारकून वर्तमानपत्रातील ठळक बातम्या वाचू लागला. अस्पृश्य समाजातील एक तरुण विलायतेत जाऊन शिकून आला. काय म्हणालात? पुन्हा वाचा बघू. कारकुनाचे वाचणं मध्येच थांबवत शाहू महाराज म्हणाले, अस्पृश्य समाजातील एक तरुण विलायतेत जाऊन शिकून आला. असं? जी हुजूर, अगदी असंच लिहिलंय. नाव काय लिहिलंय बघा त्याचं? शाहू महाराजांनी मोठ्या उत्सुकतेने विचारलं. डॉक्टर भीमराव रावजी आंबेडकर. बरं, हा तरुण राहतो कुठं? बघा जरा त्याचा काय पत्ता वगैरे दिलाय का? महाराजांनी मोठ्या कौतुकाने विचारलं. आजी, मुंबईचा तरुण, एवढाच उल्लेख आहे हुजूर. मग असं करा, चार माणसं आता मुंबईला रवाना करा आणि ह्या तरुणाचा पत्ता शोधून काढा. शाहूराजांनी आज्ञा केली. त्यांच्या आज्ञेप्रमाणे काही लोक मुंबईस रवानाही झाले आणि त्या डॉक्टर आंबेडकरांचा पत्ता शोधून काढण्यात ते प्रयत्न करू लागले. दत्तोबा दळवी, दत्तोबा पवार असे काही शाहू महाराजांचे अगदी निकटचे सेवक त्या प्रयत्नात म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा घराचा पत्ता शोधण्यात मग्न होते. दत्तोबा दळवी नावाचे एक सुप्रसिद्ध चित्रकारच होता तो. शाहूराजांनी त्या चित्रकलेच्या शिक्षणासाठी मुंबईत ठेवले होते. याच दत्तोबांनी डॉक्टर आंबेडकरांचा पत्ता शोधून काढला आणि तो पत्ता महाराजांना कळविला. शाहूराजांना खूपच आनंद झाला. मला आता या विद्वान तरुणाला भेटायची खूपच इच्छा झाली आहे. शाहूराजांनी आपल्या विश्वासू माणसांना आपली इच्छा बोलून दाखवली. आणखी काही काळ निघून गेला.
पण शाहूराजांची आणि डॉक्टर आंबेडकर यांची भेट होऊ शकली नाही. एकदा शाहू महाराज आवर्जून मुंबईस गेले होते. तेव्हा शाहूराजांनी स्वतःहून आपली गाडी परळच्या दिशेने वळवली व एका चाळीसमोर उभी केली. गाडी उभी राहताच दत्तोबा दळवी हा महाराजांचा एक नोकर गाडीतून खाली उतरला. चाळीच्या पायऱ्या भराभर चढून तो बाबासाहेबांच्या खोलीसमोर गेला. बाहेरूनच हाका मारत त्यांनी आंबेडकरांना बोलावून घेतलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खोलीचं दार उघडलं. कोण पाहिजे आपणास? अरे दत्तोबा आपण? हां बोला, काय काम काढलं? बाबासाहेब, कोल्हापूरचे शाहू छत्रपती महाराज स्वतःहून आपणास भेटायला आलेत. हुजुरांचा हुकूम आहे, भेटायला खाली यावं. दत्तोबांनी नम्रतेनं सांगितलं. काय, प्रत्यक्ष शाहू महाराज स्वतः आलेत? असं आश्चर्यानं पुटपुटत बाबासाहेबांनी अंगावर सदरा चढवला आणि जिन्याच्या पायऱ्या उतरून ते धावतच खाली आले. एका संस्थांचा अधिपती थोर राजा आपल्या दारी आला आहे यावर बाबासाहेबांचा सुरुवातीला विश्वासच बसत नव्हता. महाराजांना पाहताच त्यांनी लावून मुजरा केला आणि क्षणभर महाराजांच्याकडे ते पुन्हा पाहतच राहिले. आज्ञा असावी हुजूर, काय सेवा करू? बाबासाहेबांनी नम्रतेने विचारलं. अहो बाबासाहेब, आम्ही तुमच्या दारी आलो आहोत, निदान घरात आत या तरी म्हणा, शाहूराजांनी हसत हसतच सांगितलं. बाबासाहेब थोडे घाबरतच म्हणाले, माफ करा, माझं चुकलं, पण माझ्यासारख्या. बाबासाहेब काय म्हणणार आता पुढं हे शाहूराजांनी ओळखलं. त्यांचं ते वाक्य पूर्ण होण्याआधीच महाराज म्हणाले, मला सगळी माणसं सारखीच आहेत बाबासाहेब. लहान मोठा अथवा जातवार भेदाभेद मी मानत नाही. बाबासाहेबांना खूपच बरं वाटलं. त्यांनी महाराजांना आपल्या छोट्याशा खोलीत नेलं. बाबासाहेब, तुम्ही खूप शिकलात, बरं वाटलं. आता तुम्ही अस्पृश्य समाजासाठीच काम करा, हवी ती आम्ही सगळी मदत करू. शाहू महाराजांनी बाबासाहेबांचं कौतुक करीत त्यांना सांगितलं. जशी आपली आज्ञा महाराजसाहेब, बाबासाहेबांनी होकार दिला. आणि एक करा, मला भेटायला कोल्हापूरला या, मग सविस्तर बोलू, असं म्हणून शाहूराजांनी बाबासाहेबांच्या घरी चहा घेतला आणि त्यांचा निरोपसुद्धा घेतला. डॉक्टर बाबासाहेबांच्या जीवनात शाहूराजांच्या या पहिल्याच भेटीत क्रांतीची ज्योत पेटवली गेली. बाबासाहेब खूपच प्रफुल्लित झाले. शाहू महाराजांच्या सूचनेचं पालन बाबासाहेबांनी आदरानं केलं. ते महाराजांना भेटण्यासाठी कोल्हापुरास आले. शाहूराजांना खूप आनंद झाला. शाहूराजांनी बाबासाहेबांचं स्वागत राजेशाही थाटात केलं. सोनतळी कॅम्पवर त्यांच्या समवेत अगदी पंक्तीत बसून जेवणही केलं. कोल्हापूरचं वास्तव्य संपून बाबासाहेब मुंबईला जाण्यास निघाले. तेव्हा शाहूराजांनी मोठा समारंभ आयोजित केला व रीतिरिवाजानुसार बाबासाहेबांना जरी पटक्याचा आहेर देऊन त्यांचा सत्कार केला. तेव्हा बाबासाहेब आपल्या भाषणात म्हणाले, छत्रपतींनी दिलेला मानाचा जरीपटका मी माझ्या मस्तकी चढविला आहे, त्याचा मी सदैव मान राखीन. पुढे बाबासाहेबांनी शाहू महाराजांनी दिलेल्या आर्थिक सहाय्याच्या जोरावर मूकनायक हे पाक्षिक सुरू केलं. शाहू महाराजांनी त्यासाठी बाबासाहेबांना खरोखरच आर्थिक सहाय्य खूप प्रकारे केलं होतं. 1920 सालीनंतर शाहूराजांनी माणगाव, जिल्हा कोल्हापूर येथे महाराष्ट्र दलित परिषदेचे एक अधिवेशन भरविले आणि या परिषदेच्या अध्यक्षपदी चक्क बाबासाहेबांची निवड केली. या परिषदेमध्ये केलेल्या भाषणात शाहू महाराज म्हणाले, मित्र हो, आंबेडकर तुमचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाहीत. इतकेच नव्हे तर एक वेळ अशी येईल की डॉक्टर आंबेडकर हे सर्व हिंदुस्थानचे पुढारी होतील. शाहू महाराजांचे उद्गार अगदी पुढे तंतोतंत खरे ठरले. डॉक्टर आंबेडकरांनी दीनदलितांची सेवा करून अस्पृश्यांच्या उद्धारासाठी आपले आयुष्य वेचले आणि ते करीत असताना शाहू महाराजांचे ऋणही त्यांनी सदैव मान्य केले. धन्यवाद.